मित्रांनो नमस्कार, देवभूमी कोकणच्या अजून एका खास व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत करतो. महिनाभर आठवडाभर ऑफिसची कामं कंटाळून थकलेले आम्ही तिघं मित्र आज स्वतःला वैयक्तिक असा वेळ देण्यासाठी अवेळी, आता काय टायमिंग सांगत नाही किती वाजले वगैरे, तर मनात आलं आणि आम्ही निघालोय आमच्या गाडीत बसून. आमची तयारी बघा, अगदी जसे होतो घरात हाफ चड्डी फुल पॅन्ट जसे होतो तसे निघालेलो आहोत. की कुटुंबाला आणि इतर कामाला आपण नेहमीच वेळ देतो, पण स्वतःसाठी एक निवांत वेळ द्यावा म्हणून आज आम्ही निघालोय आमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या आयुष्याला वेळ द्यायला. तर ती मजा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पण खूप एन्जॉय कराल. रत्नागिरीमध्येच आहोत आम्ही. रत्नागिरीमध्ये आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये हिरवगार कोकण, स्वर्गीय कोकण अजूनच बहरलंय. त्या बहरलेल्या कोकणाचं निसर्गरम्य सौंदर्य जे आहे तर त्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही बाहेर पडलोय. हा आस्वाद घेण्यासाठी घेता घेता साहजिकच निसर्गाची जी काळजी आहे, जी जबाबदारी आहे ती आम्ही नक्कीच पार पाडणार आहोत. काही तिथे घाण कचरा वगैरे काही करणार नाही आणि खूप छान असं मनमुराद मजा करणार, आनंद लुटणार आहोत. तुम्ही पण माझ्यासोबत या, आपण छान मजा करूया. चला मित्रांनो, रत्नागिरीतलं अजून एक मस्त ठिकाण. शक्यतो रत्नागिरीतली माणसं आम्ही जास्ती गोव्यात जात नाही, कारण आमच्या रत्नागिरीतच गोवापेक्षा सुंदर अशी ठिकाण आणि सुंदर अशी जागा आहेत, ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतोय. बघा, कधी गोव्याला गेला असाल तर असं ठिकाणी असे रस्ते तुम्ही बघितला असाल, तर हे आम्ही नेहमीच बघतो आमच्या रत्नागिरीमध्ये. त्याच्यामुळे गोव्याचं आम्हाला फारसं कौतुक नाही. केव्हा तरी हौस म्हणून वर्षातनं एक वेळा जातो, पण हे आमचं रत्नागिरीतलं नैसर्गिक रम्य ठिकाण, सुंदर असं सौंदर्य आहे. हे आमचं रत्नागिरीतलं नैसर्गिक सौंदर्य आहे जे तुम्हाला कधीही बारमाही बघायला मिळेल. असं काही पावसाळा पाहिजे असं काही नाही. छान अशी हिरवळी, सुंदर असं स्वच्छ वातावरण आणि त्या वातावरणामध्ये तुम्ही एकटे आणि तुमच्यासोबत असे छान असे मित्र पाहिजेत फक्त जोडीला, ओंकार आणि मंदार पवार.
जरीविनायक मंदिर, गणपतीचं छान एक मंदिर आहे इथे आणि इथे मस्त असं बीच आहे. आणि भाटे ब्रिज क्रॉस केल्यानंतर हा समोर जो आहे फणसोप गावचा, भाटे गावचा हा सडा आहे. आणि खूप छान अशी सफर नेहमीच आम्ही ह्या रस्त्याने करत असतो, पण आज वेगळा विशेष दिवस आहे. तर आजचं वातावरण पण खूप छान आहे आणि त्याचा अनुभव खूप छान येतोय. मंदार पवार सर आमच्यासोबत आहेत, स्पेशल गेस्ट आमचे. ओमकार आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हा दोघांना बघितलेलं आहे. मंदारजी, कसं वाटतंय आज? बरं वाटतंय काय? टेन्शन नाही, चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, पण त्याच्या भावना अजून प्रकट व्हायला वेळ जाईल. तर ओमकार आणि मी तयार आहोत सज्ज, त्यांच्या मनातल्या ज्या गुदगुदल्या भावना आहेत ते बाहेर काढण्यासाठी. बघा, मुख्य हायवे सोडून आता आम्ही आतल्या रस्त्यावरती आलोय. इथलं ठिकाणाचं किंवा इथल्या जागेचा आम्ही पत्ता तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही व्हिडिओ बघा, ओळखा. कारण निसर्गातले असे विशेष ठिकाण असतात जी अशी गोपनीय ठेवलीच कधीही चांगली. खाली थोडं गावात जातोय आम्ही. खूप मस्त असं आहे, रस्त्याच्या दुतर्फा झाडं आहेत छान. तुम्हाला ठिकाणं सांगत बसलो तुम्ही येणार, घाण करणार, आणि मग जे हौशी लोक आहेत खरोखर निसर्गावर प्रेम करणारे, त्यांची एक संधी आपल्यामुळे हिरावून जाऊ शकते. तर तुम्ही कधी आलात तर जबाबदारीने वागा आणि करा. कोकणातलं अजून एक खेडेगाव, रत्नागिरी शहरापासून अगदीच जवळ असं. इथे एक मंदिर आहे लक्ष्मी पल्लीनाथाचं. गाडी लावली आम्ही इथे आता. आता ह्याच्या पुढे आम्हाला चालत जावं लागणार आहे. वरून काही लोक आलेले सुद्धा आहेत. पुढे आपण जे जाणार आहोत तर तिथे आपल्याकडनं शिस्तभंग होऊ नये त्यासाठी विशेष सूचना ग्रामपंचायतीकडून लावलेली आहे. त्याचं आपल्याकडून पालन व्हावं हीच इथल्या गावकऱ्यांची आणि आपली पण इच्छा आहे. मित्रांनो, नुकतीच पावसाळा सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे खूप छान असा जे कातळसडेवरती आहेत तर तिथून हे वाहणारं पाणी आपल्याला बघायला मिळतंय. पावसाळा सुरू झाला आहे.
इथे देवस्थान आहेत, त्यांची स्वच्छता पण राखलेली आहे गावातल्या लोकांनी आणि छोटंसं मंदिरसुद्धा इथे बांधलेलं आहे. आणि हा बांधलेला पाणवठा, ज्याला आपण CCT म्हणू शकतो, सिमेंट कॉन्क्रीट बंधारा, इथल्या शेतीसाठी आणि बाकी वापरासाठी पाणी. आणि मस्त छान असा हा पाणवठा आहे. बास एवढं जमतंय. गावातली पोरं पण आले आहेत आमच्या कंपनीला. आता ते जर उतरले तर आम्हाला चांगलीच एक कंपनी भेटेल त्यांची. हे पोहायला आलायत ना? पोहणार ना बिंदास. जावा. मंदार आता जात आहेत पाण्यात. उद्या मंदार पुढे वाडीतले यांच्यावर आम्ही आलो या तिघांबरोबर.
तू वाचवण्याचं फोन येऊ.
इथं उडी मारा.
पवारची उडी घेणार ते.
काय मारणार उडी? पोहते ते पोहतेच नाही. पाय लावा, पाय लावा. उभं राहा, कमी पाणी गेला. उभं राहा पाण्यात.
बघ एवढं अहो किती कमी आहे पाणी.
हे बघ इथं पाणी ठेवा. बॉय बॉय. इथं पाणी आहे बघ.
बघ, हे उभं नाही तुला आहे.
पाय पाण्यावर उभं राहणार.
डेंजर आहे माणूस.
ए, तुम्ही दोघे इकडे एकदम आपण जाते.
हा तो बाबा तो तो लवकर इकडे फुगून आता.
तुम्ही एकदम उडी मारूया. तुम्ही दोघे इकडे दोघे पण. व्हायला.
इथे इथे वरती आता एकदम मारे उडी. ओंकार वरती एकदम उडी मारे. पॉज करा एकदम सगळी. <laughs> ओमकार चांगला पोहतोय, तो पुढे आलेला इथे पोहायला. आणि घाबरून पवार सर जे आहे ते तिथे अजून आहेत, गुडघाभर पाण्यातच त्यांचा जीव जातोय अर्धा. <laughs> त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. पोहता येत नाही पण जास्त ते धाडस करत नाही आहेत ना. बऱ्याचदा काय होतं की पाण्याचा अंदाज नसतो आणि आपण कुठे पण उड्या मारतो. बारका बघा, जबरदस्त चॅम्पियन. हे बघा मनसोक्त असा आनंद. शाळा संपून ते आत्ता घरी आलेत. हा बघा एक
त्या व्हिडिओ युट्यूबला बघा.
मंदार पवारचं ट्रेनिंग चालू आहे. पोहायचं कसं, न्या पुढे, न्या, जाऊ दे पुढे, इथं आणून सोडून द्या. या या मस्त पवार सर या. हाय काय तिथे एक साप आहे, बहुतेक तो आता मेलेला असं ते म्हणतायत, बघूया. येईल येईल येईल, खाली दगडाखाली गेलाय तो.
मार उडी आता ड्रायव्हर तोंड नको घालू.
ते काढ.
मी तिकडे जाऊ, तिकडे दोघांना असं उचलू यावर.
मेलेलं साप कोणतरी पाण्यात टाकलाय किंवा तुला मारलाय. पाणसाप आहे ना, पांडे बोकड म्हणतो आम्ही त्याला. पाणसाप आहे, मोठा आहे पण वरच नाही तिकडे आता.
ह्याच्या टाक अंगावर.
जर पाण्यात राहिला तर पाणी घाण होऊ शकतं. मरून तरी एकंदरीत बघता 2 दिवस झाले त्याचे. कोणते दगड टाकला त्याच्या, गेला घेऊन.
वर टाक एकदम.
हा एक चॅम्पियन आपल्यासोबत आहे. इथून जाता खाली
एका साईडला टाक रे.
वाटेला ठेवला तिथं. ए वर टाक ना, असा वरच्या लाग टाकेल तू. मित्रांनो, कोकणात जोरदार असं पावसाळा सुरू झालेला आहे. जवळजवळ 1 महिना सुरू झाला आहे, पाऊस पडतोय कोकणात मस्त छान. आणि कोकणात ठिकठिकाणी असे निसर्गरम्य पाणवठे साचलेले आहेत, पाण्याचा साठा झालेला आहे, जिथे गावकऱ्यांनी आणि इथल्या स्थानिक लोकांनी आधीच त्याची पूर्वतयारी केली होती आणि वर्षानुवर्ष त्याची स्वच्छता निगा देखील राखलेली आहे. आणि अशाच एका आमच्या कोकणातल्या रत्नागिरी शहरातल्या अगदी जवळच्याच पाणवठ्याजवळ मी आलेलो आहे. मनमुराद आनंद या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आनंद साजरा करण्यासाठी आणि इथली मजा घेण्यासाठी. मजा घेताना स्वतःच्या जीवाची काळजी घेतोयच आणि इथल्या निसर्गसंपन्न जी इथला ठेवा आहे त्याचं देखील आम्ही त्याच्या जबाबदारीने काळजी घेणार आहोत. गावकऱ्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य देखील केलेलं आहे. ते आम्हाला पाण्यात उतरण्यासाठी खरं तर बंदी आहे, परंतु आमची हौस बघता त्यांनी उतरायला संधी दिली. गावातले काही तिघेही मुलं आहेत आमच्यासोबत आणि खूप छान आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही देखील अशा कुठे पाणवट्यावरती किंवा धबधब्याखाली निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तिथलं जे पावित्र्य आहे तर ते आपण राखायचं आहे, पाळायचं आहे. कारण इथे देवस्थान आहे, हनुमंताचं मंदिर आहे ह्या पाणवट्याच्या बाजूला. देवस्थान असल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारे इथे नॉनव्हेज करता येत नाही, मांसाहारी करता येत नाही किंवा मद्यपान धूम्रपान काहीच करायला इथे बंदी आहे. इथल्या ग्रामपंचायतीने बंदी घालण्यापेक्षा आपणच जर अशी काळजी घेतली, इथे स्वच्छता राखली तर वर्षानुवर्ष दीर्घकाळ टिकणारा हा ठेवा आहे. आपल्या पुढच्या पिढीलाही याचा आनंद घेता येणार आहे. आणि असे पाणवठे कोकणात प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आहेत, फक्त ते आपण सांभाळले पाहिजे.
व्हिडिओ आहे.
हा शबास. आता पवार सर उतरलेले आहेत पाण्यात आणि धाडस केलेलं आहे स्विमिंग करण्याचा. उडी उडी मारायची.
हा, काय करतो? 1 3.
इथे मस्त असं गावचे गावदेव आहेत, त्याची स्थापना केलेली आहे. छान अशी छोटासा सभामंडप देखील बांधलेला आहे. त्याच्या बाजूने छान असा निसर्गरम्य पर्याचं पाणी स्वच्छ असं सुंदर वाहतंय आणि त्याचा अनुभव जो आहे तो खूपच छान आहे. ओमकार खूप एन्जॉय करतोय, मजा करतोय, पूर्ण आनंद घेतोय. आणि तिथे मंदार पवार पाण्यात थोडं चार चार पावलं पुढे जाण्याचं धाडस करतायत. ह्या गावातला सार्थक आपला मित्र झालेला आहे आता, तो आमच्याबरोबर मगापासून बराच वेळ इथे या तलावात आनंद घेतोय पोहण्याचा आणि पाण्यातला. सार्थक कितवीला आहे सार्थक?
आता नववीला गेलोय.
नववीला आहे सार्थक. म्हणजे पुढच्या वर्षी सार्थक महत्वाच्या टप्प्यावर दहावीला असणार आहे.
हा हा, नाही तिकडनं जाता येत नाही ना, तिकडनं जाता येणार नाही बोललो, उंच आहे ना ते. हो.
हा मार मार. पाठ लागलं का पाहिजे?
काय विषय त्याला काय बोललो, फोन केला म्हटलं हा जाऊन झोपला. आणि म्हटलं नाही ह्याची तिथे माझ्या.
मित्रांनो, इथे मौज मजा आमची पुढे चालूच आहे. बघूया, एक थोड्या वेळासाठी आलो होतो, पण इथलं नैसर्गिक सौंदर्य बघून आमचा इथे मन रुळलेलं आहे. म्हणून फक्त आम्ही आनंद घेतोय. तुम्ही देखील कधी अशा ठिकाणी गेलात तर बिंदास जा, पण तिथल्या सगळ्या गोष्टी तारतम्य बाळगून. devbhoomi kokan यूट्यूब चॅनलवरती अशा नवनवीन व्हिडिओ भरपूरशा आहेत आपल्या कोकणातल्या निसर्गरम्य ठिकाणाच्या. तर व्हिडिओ सगळ्या तुम्ही बघा. ही व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. आमचा आनंद उत्साह पुढे सुरूच असणार आहे. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की मी नेमकं कुठे आलेलो आहे आणि कुठलं ठिकाण आहे. तर मी हे गोपनीय ठेवलेलंच आहे, पण तुम्हाला मी सांगत नाही आहे, तुम्ही ओळखा मी कुठे आलो ते. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि devbhoomi kokan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओ बघा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.